नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे सोशल वर्क ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, गेले काही दिवस आपण आपल्याला हवामान विभागाची जी माहिती आहे ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु गेले काही दिवस आपण व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला नाही. तर त्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की आपण बघू शकता की मालदीवच्या समुद्र भागामध्ये आणि अरबी समुद्रामध्ये जे काही नवीन क्षेत्र तयार होत आहे कमी दाबाचं, आणि आपण जे बंगालच्या सागरामध्ये जे क्षेत्र तयार झालेलं आहे तर त्याचा परिणाम आपल्या महाराष्ट्रातील काही भागांमध्ये होऊ शकतो का, त्या संदर्भात आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, पुढील काही दिवस आपल्या महाराष्ट्रात ढगाळ वातावरण राहणार आहे आणि महाराष्ट्रालगतील जे काही राज्य आहेत तर त्या राज्यांमध्ये सुद्धा काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं, कारण जे कमी दाबाचं क्षेत्र आहे ते आपल्याला पाहताना दिसत आहे की जे मालदीवचे सागरी तट क्षेत्र आहे आणि अरबी समुद्रामध्ये जे काही वातावरणात बदल होत आहे आणि बंगालच्या सागरात जे काही कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे, तसे पाहता महाराष्ट्रातील काही भागात त्याचा काय परिणाम होऊ शकतो, त्यासाठी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला आपण माहिती देत आहोत. तर पुढील काही दिवसांमध्ये हे जे कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे त्याचे चक्रीवादळात रूपांतर होणार आहे आणि ते चक्रीवादळ पुढील काही दिवसांमध्ये कोणत्या दिशेने त्याचा प्रवास आहे तो राहणार आहे, तर त्यासाठी आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला ही माहिती सर्वप्रथम पाहायला मिळेल. हे चक्रीवादळ तयार होऊ शकतं असं हवामान विभागाचा अंदाज आहे आणि त्या अंदाजानुसार आपण आपल्याला व्हिडिओच्या माध्यमातून सतत आपल्याला व्हिडिओ बनवून आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तर आपल्या ज्या शेतकरी बांधवांच्या फळबागा आहेत तर त्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण थंडीचा जोर कमी झालेला असून महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रालगतील काही राज्यांमध्ये ढगाळ वातावरण आपल्याला गेले दोन ते तीन दिवस पाहायला मिळत आहे. तर पुढील काही दिवसांमध्ये काही भागांमध्ये पाऊस सुद्धा पडू शकतो असं हवामान विभागाने तर इन्फॉर्मेशन दिलेलीच आहे, परंतु आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील काही दिवसांमध्ये काय परिस्थिती राहणार आहे, हवामानामध्ये काय बदल राहणार आहे, त्यानुसार आपल्यापर्यंत आपण व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न. तर मित्रांनो, आपण बघू शकता बेंगळुरूचा जो भाग आहे तो पूर्ण भाग आपल्याला ढगांनी आपल्याला दिसत आहे आणि त्या लगतील जी काही प्रमुख शहरं आहेत त्या ठिकाणी सुद्धा काही प्रमाणात मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचे पा पाऊस पडू शकतो. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती पाहायला गेलं तर जळगाव, नाशिक, मुंबई, अकोलाचा काही भाग, कोल्हापूर, सोलापूरचा काही भाग या भागामध्ये ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे आणि थंडीचा जो कडाका आहे तो कमी झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपण अकोला आणि नागपूर लगतील काही भागांमध्ये सुद्धा बघू शकता की काही ठिकाणी ढगाळ वातावरण आहे आणि जो नाशिक, जळगाव आणि अकोलाचा भाग आहे त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. तर सोलापूर, कोल्हापूरचा जो काही भाग आहे तर त्या ठिकाणी सुद्धा मित्रांनो आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. तर पुढील काही दिवस हे वातावरण सतत बदलत राहत असून पुढील काही भागांमध्ये काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस सुद्धा होऊ शकतो असा हवामान विभागाचा अंदाज आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता की हे जे सर्कल तयार झालेलं आहे कमी दाबाचं क्षेत्र, हे कमी दाबाचं क्षेत्र पुढील काही दिवसांमध्ये कोणत्या दिशेने त्याचा प्रवास राहणार आहे त्या अनुषंगाने आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ आपल्याला सर्वप्रथम पाहायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये आपण कुठून व्हिडिओ पाहता ते नक्की लिहा आणि आपल्या भागाची काय परिस्थिती आहे तेही कमेंट बॉक्समध्ये लिहा. तर आपला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.